आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यात पीक अनुदान घोटाळा झाला होता. 35 कोटींचा हा घोटाळा हळूहळू 42 कोटींवर पोहोचला आणि त्यावेळी 26 कर्मचाऱ्यांवर आरोप सिद्ध केले होते. त्यापैकी 10 कर्मचाऱ्यांना यापूर्वीच निलंबित केलेले आहे. आज दिनांक 19 रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी उरलेल्या 16पैकी 4 कर्मचाऱ्यांना आणि नवीन 7 अशा एकूण 11 कर्मचाऱ्यांना निलंबित केले आहे. दरम्यान या प्रकरणात आता एकूण 35 तलाठ्यांची विभागीय चौकशी सुरू झाली आहे. तसेच 5 तहसीलदार आणि 6 नायब तहसीलदारांचे खुलासे मागविण्यात आले होते. त्यांच्यावर निर्णय घेण्यासाठी सदरील अहवाल शासनाकडे पाठविण्यात आला आहे. आज निलंबित केलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये DG Kurewad रक्कम 26,26,000, राजू शेख रक्कम 36 लाख, SS Kulkarni रक्कम 33 लाख आणि श्रीमती ज्योती खरजुले रक्कम 32,87,000 हे उर्वरित 16पैकी आहेत. तर नवीन 7 जणांचा समावेश आहे. त्यामध्ये सचिन बागुल ग्राम महसूल अधिकारी, SM Jarwal ग्राम महसूल अधिकारी, श्रीमती DG Chandmare ग्राम महसूल अधिकारी, RB माळी सहाय्यक महसूल अधिकारी, आशिष पैठणकर सहाय्यक महसूल अधिकारी, सुशील जाधव सहाय्यक महसूल अधिकारी आणि VD Sasane महसूल सहाय्यक अशा आज एकूण 11 कर्मचाऱ्यांना निलंबित केलेल्यांची ही यादी आहे. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.